रक्तश्याम एकत्र प्रभा इंद्रधनुष्या सम शोभा नीलोत्पल सिन्भा पद्मगर्भा भासती.
त्या लंकेमधल्या अग्नीची एवढी शोभा वाढली म्हणले, जसं असणारा आभाळ आलो, ढग ढग असणारे गडगडले, ढग असणारे चमक, विजा चमकून गेल्या आणि पुन्हा असणारा त्या ठिकाणी धनुष्य रेषासारखे असणारा त्या ठिकाणी रेषा दिसते. तेच जसे सप्त रंग असते, अनेक प्रकारांचे रंग असते त्या रेषामध्ये, तसे असणारी ती लंकेची अग्निदैवता त्या ठिकाणी शोभून दिसत आहे.
ज्येष्ठ पुष्करी कमळानेका तैसी ज्वाळा कुळीत लंका विमाने आभासत लोका आणि सळकिळा भूतळी.
त्यावेळेच स्वतः असणारे ती लंकेची जे अग्नी लागलेला होता त्या अग्नीची एवढी शोभा वाढलेली होती. सप्तद्वीप त्या ठिकाणी असणारे अनेक तऱ्हेतऱ्हेचे कलरचे असणारे त्या ठिकाणी अग्नीतून दिसत होते कलर. ती कलर पाहण्यासाठी, ते अग्नी पाहण्यासाठी स्वर्गातून लोक विमान घेऊन आले. मग स्वतः असणारे विमानातून ती अग्नीची शोभा पाहू लागले. तर अति भयानक भयानक शोभा ती विचित्र दिसू लागलेली आहे. त्यांना आनंद झालेला आहे. अग्नीतून आकाशातून विमानातून बघत होते. नवे नवे पृथ्वीहून सुद्धा, हे मृत्यू लोकांहून सुद्धा त्या अग्नीची शोभा आहे अचानक कधी पाहायला भेटली, कधी पाहायला भेटली नाही आणि कधी भेटणार बी नाही, अशी त्या ठिकाणची अग्नीची शोभा वाढलेली आहे. आणि ती शोभा पाहत आहेत मृत्यू लोकांतले लोक, देव लोक येऊन शिनी पाहत आहेत. आणि त्या पाहण्याला अति आनंद वाटत होता, एवढा उल्हास वाटत होता की आपण खरंच असणार अशी अग्निदैवतेला आजपर्यंत कधी पाहितलंच नव्हतं, असं त्यांना विचार येत आहेत. आणि ते अग्निदैवतेचं रूप पाहून प्रत्येक पाहणाऱ्याला आनंद वाटत होता.
ज्वाळा भरतांची गगनी जावनी झोंबलिया विमानी ज्वाळमाळा किंकणी पडती धरणी विमाने.
त्यावेळेस अग्निदैवता असणारे दैवता असणारे 33 कोटी देवांना विमान घेतलं आणि त्या अग्नीची शोभा पाहण्यासाठी आले. पाहत असताना त्या अग्नीच्या ज्वाळ्या असणाऱ्या त्या ठिकाणी विमानापर्यंत पोहोचल्या. विमानाचे पाते असणारे विमानाचा वेग कमी होऊ लागला, वरचे विमान खाली ढासळू लागले. अशी त्या ठिकाणची त्या लंकेमधली त्या ठिकाणी झालेली कृती आहे.
वेंचल्या निज पुण्या संपत्ती जैवी स्वर्गस्था होय चुक्ती तेवी विमाने ज्वाळा कुळीती सवेग पडती भूतळी.
त्यावेळेच स्वतः असणाऱ्या अग्नीच्या ज्वाळामुळं ते आकाशांची वैकुंठातली जी शोभा आहे, वैकुंठातलं जी वैभव आहे, ती विमानं घेऊन आलेले होते. वैकुंठातले विमान त्या ठिकाणी असणारे मृत्यू लोकांच्या ठिकाणी त्या अग्नीच्या ज्वाळामुळं खाली विमानं पडले आणि तिथलं असणारे वैभव, वैकुंठाचं वैभव त्या लंकेच्या ठिकाणी प्राप्त झालं म्हणून सांगतात.
जैसा प्रळय काळींचा अग्नी जाय सत्यलोका ठाकोनी, तेवी लंका दहन वन्नी झोंबे धावुनी निराळी.
सत्य लोकांच्या ठिकाणची जी कृती आहे, सत्य लोकांच्या ठिकाणी जी प्राप्त आहे ती प्राप्ती त्या स्वतः लंकेच्या ठिकाणी अग्निदैवतानं प्राप्त करून घेतली. वैकुंठाची शोभा वाढवली. सत्य लोकांची जी शोभा आहे ती शोभा असणारे लंकेच्या ठिकाणी प्राप्त झाली म्हणून सांगतात.
श्राप दे पळाली जीव घेऊनी, पक्षी किल किलती गगनी, देव पळती विमानी, पाताळी पळती पन्नग.
त्यावेळीच स्वतः असणारी लंकेत असणारा अग्नी लागलेला आहे, ती सत्य लोकांच्या ठिकाणची हडबड झालेली आहे. त्या लंकेतल्या अग्नीमुळं वैकुंठ लोकांची हडबड झालेली आहे, गडबड सुटलेली आहे. ती देव विमानं घेऊन पळू लागलेले. मृत्यू लोकांमध्ये असणारे वनचरू जे जनावर आहेत, रान जनावर आहेत, पशु पक्षी आहेत, ते आपापला जीव घेऊन पळ काढू लागलेले आहेत. जिकडे तिकडे असणारे पळ पळत सुटलेले आहेत. नवे नवे सप्त पाताळच्या ठिकाणचे असणारे जी शेष होता, नाग होते, ते नागांचे सुद्धा घाबरगुंडी झाली म्हणले, त्यांना सुद्धा असणारे आग असणारे त्या ठिकाणी बाधा होऊ लागलेली आहे. अशी कृती सप्त पाताळांच्या ठिकाणची झालेली आहे.
मारुत मारुती आणि वन्नी लंका जाळीत तिघी जणी, तापे तापिली धरणी सर्व फणी पोळले.
त्यावेळीच स्वतः असणारे वारा स्वतः असणारा वडील आहे, थोरला भाऊ अग्नी आहे आणि पुन्हा असणारा वायू सुद्धा असणारा हनुमंत आहे. तिघ असणारे, तिघाचं सामर्थ्य एक झालं, तिघांचं असणारे कृती एक ठिकाणी झाली म्हणून ती सप्त पाताळापर्यंत धरतरी तापली. आणि ते स्वतः असणारे शेषाच्या डोक्यावर पृथ्वी आहे, सप्त पाताळांच्या ठिकाणी शेष आहेत, नाग आहेत, त्या नागांच्या फणीवर असणारा जमीन आहे, ती जमीन तापल्यामुळं ते नागांच्या फण्या सुद्धा असणाऱ्या डळमळू लागलेल्या आहेत, त्यांना सुद्धा त्या आगीचा बाधा होऊ लागलेला आहे. अशी त्या ठिकाणची कृती झाली आहे म्हणून सांगतात.
सर्व पोळूनिया फणी दडाले अर्णव जीवनी, शेष पोळोन्या फन फणी शेष शयनी श्रीराम.
त्यावेळीच स्वतः असणारे सध्या सगळ्या नागांचे असणारी, नागाच्या डोक्यावर असणारी पृथ्वी आहे, नागाच्या असणाऱ्या फणीवर असणारी असणारी फडीवर असणारी पृथ्वी आहे, पण ती पृथ्वी असणारी लाल बुंद झालेली आहे. पृथ्वी चरचरा पुळू लागलेली आहे आणि ती चरचरा पृथ्वी पोळल्यामुळं फण्या असणाऱ्या खाली दाबू लागल्यात. पण त्या फणीला दाबल्यामुळं त्या ठिकाणी काही एक होईना, फक्त असणारा त्यांना असणारा खरा करपाळू कनवाळू आणि स्वतः असणारा सगळ्या सृष्टीची रचना करणारा हा प्रभू रामचंद्र आहे. म्हणून प्रत्येक नागांच्या असणाऱ्या लक्षात श्रीरामांचे नामस्मरण आलं म्हणून सांगतात.
लंका जाळीता मारुती तापे तापिली त्रिजगती, लंका जनती आवर्ती आली शांती राक्षसा.
त्यावेळेस स्वतः असणारा ज्या वेळेस लंका पेटलेली आहे, लंका धड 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 जळत आहे, जाळा असणारा मोठा मोठा भयानक आहे, स्वतः असणारा त्रिभुवन असणारा त्यात लंकेतल्या असणाऱ्या अग्नीनं तापल्या गेलो. त्रिभुवनात असणारी सगळी तळमळ उठलेली आहे, सगळे तरपडते त्रिभुवनात. नवे नवे हे स्वतः असणार राक्षस कुळांना नाहीसं करण्याचं सामर्थ्य त्या अग्नीत होतं. आणि एवढी अग्नी असणारी राक्षस तर त्या लंकेच्या ठिकाणी म्हणले, आता काय आम्ही वाचतच नाहीत, आमचं सगळं कुळ नैनाट होतंय, असं त्या ठिकाणी लोकांना वाटू लागलेलं आहे.
राक्षस सांगती रावणाते तवा पुच्छ पेटोनिया येते, का खवळले वानराते मारिले समस्त कपिपुच्छे.
त्यावेळेस स्वतः असणारे लंकेतले सगळे असणारे नर नारी एके ठिकाणी आले, गडी बाया एक ठिकाणी आले आणि सगळे लहान थोर एका ठिकाणी आले. आणि आमचा राजा असणारा रावण आहे. त्यावेळेस स्वतः रावणाच्या सभेत सगळी सभा त्या ठिकाणी गेलेली आहे, सगळे लोक गेलेले आहे. आणि लोकांना जाऊन सिनी स्वतः राजाला बोलू लागलेले आहेत, ए रावणा म्हणले तो हे काय केलंस, उगाच उगाच त्या वानराला काय म्हणून खवळलंस, काय म्हणून त्याच्या नादी लागलास आणि काय म्हणून त्याची शिपटी पिटविलीस, असा प्रश्न त्या लंकेतली प्रजा करू लागलेला आहे रावणाला.
पहिले कपिपुच्छ दुर्धर त्यासी अग्नी जाहला सहाकार, लंका जाळिली गिरी कंदर दुर्ग समग्र जाळिले.
त्यावेळेस अगोदरच हनुमंत कसे आहेत, हनुमंत असणारे महावीर आहेत.